शाळेचा डबा म्हणलं की काय करू हा प्रश्न नेहमी भेडसावतो, म्हणूनच आपण ही सिरीज चालू केली आहे. ऑलरेडी 2 एपिसोड झालेले आहेत, हा तिसरा एपिसोड आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला 2 छान असे शाळेच्या डब्यात देता येतील पटकन होणारे पदार्थ बघायला मिळणार आहेत. पहिले 2 एपिसोड तर बघाच, हा एपिसोडसुद्धा बघा आणि असेच एपिसोड्स बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये #Sarita's Kitchen लिहायला विसरू नका. सुरुवात करूया. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण शाळेच्या डब्याचा तिसरा भाग करतोय. याआधी आपण 2 भाग केले होते, ज्यामध्ये आपण लहान सुट्टी मोठी सुट्टी या दोन्हीसाठी डबे केलेले आहेत. आता आपण तिसरा भाग करतोय आणि ही सिरीज आहे, यामध्ये काही अगदी सगळे नवीन पदार्थ नसणार आहेत बरं का. आपली नव्या जुन्याची सांगड, पण सगळं पौष्टिक असेल, सकाळच्या घाईमध्ये करायला सोपे असे 2 पदार्थ आपण दाखवणार आहोत. तर आजच्या या डब्यामध्ये आपण करणार आहोत लहान सुट्टीसाठी वेजिटेबल उपमा आणि आपण मोठ्या डब्यामध्ये देतोय डाळ घालून केलेला छान मेथीच्या फ्लेवरचा पराठा. दोन्ही पदार्थ करायला एकदम सोपे आहेत. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपला पहिला पदार्थ आपण करतोय डाळ घालून केलेला मेथीचा पराठा. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आपल्याला लागेल 2 कप गव्हाचं पीठ, 1 कप शिजवलेली मुगाची डाळ जी मी हळद आणि मीठ घालून शिजवून घेतली आहे, 1 टेबलस्पून बेसन, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 1 टेबलस्पून कसुरी मेथी, 2 टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. आता पहिल्यांदा आपण डाळ घालून केलेला पराठा करतोय. भांड्यामध्ये घेऊयात गव्हाचं पीठ. पराठा छान खुसखुशीत होण्यासाठी घालूयात बेसन, किंवा नाही घातलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचंय, हिंग, ओवा घालायचा, जिरं किंवा तुम्ही जिऱ्याची पावडर घातली तरीही चालेल. आता कसुरी मेथी घेतली आहे, अशी हातावर चुरून घालायची. कसुरी मेथीचा फ्लेवर असा छान स्ट्रॉंग असतो ना, त्यामुळे खूप घालायची नाही बरं का. 2 कपाला 1 टेबलस्पून किंवा साधारण 1.5 टेबलस्पून कसुरी मेथी पुरेशी होते. चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याला मिक्स करायचं. आता आपण हे डब्यामध्ये देतो बरोबर. पराठे असे छान मौसूद राहण्यासाठी आपण यामध्ये घालूयात 1 टेबलस्पून तेल. आणि हो, हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स आपण वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे तेल या पिठाला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल चांगलं मिसळून घेतलं. आता इथे मी पिवळी मूग डाळ स्वच्छ धुतली, हळद आणि थोडंसं मीठ आणि तेल घालून कुकरमध्ये आपण कशी वरणाला शिजवतो तशी शिजवली. ही डाळ मी आत्ता सकाळी शिजवून घेतलेली आहे. तुम्हाला जर रात्रीच्या वेळी शिजवायची असेल तरी चालेल, किंवा तुम्ही इतर वेळी करताय तर उरलेलं वरण वापरलं तरी पण चालणार आहे, वरण किंवा आमटी. आता ही डाळ यामध्ये घालूया. डाळ घट्ट आहे त्यामुळे मला वाटते की ही व्यवस्थित मावेल. पातळ असेल तर थोडा थोडा अंदाज घेऊन घाला. पहिल्यांदा या डाळीमध्येच याला मळून घ्यायचं आहे आणि मग पाणी किती लागेल या अंदाजाने पाणी घालायचं. तर डाळीमध्ये याला मळून घेतलं.
तर थोडं थोडं पाणी घालू आणि आपण नेहमीची कणिक कशी मळतो चपातीसाठी तसंच मळून घेऊ. तर कणिक मळून घेतली आहे, खूप घट्ट केली नाही, खूप पातळ केली नाही. थोडंसं तेल लावूया आणि याला 15 मिनिटांसाठी भिजू देऊ. तर कसं आहे, आता कणिक तिंबली की लगेच वेजिटेबल उपमा करणार आहोत किंवा जे काही पदार्थ करायचा त्याचं चॉपिंग आधी करून घ्यायचं, म्हणजे मग कसं वेळ वाचतो. आता शूट आहे म्हणून मी आधी सगळी तयारी करून मग इथं उभी राहिली आहे सगळ्या गोष्टी करायला. आता याला 15 मिनिटं भिजून देऊ आणि मग पराठे लाटायला घेऊ. तर एक 15 मिनिट झालेली आहेत आणि आपली कणिक छान भिजली गेलेली आहे. लगेच आपण पराठे करूयात. नेहमीचा उंडा घेतो चपातीला तेवढा उंडा घेतला, गव्हाच्या पिठामध्ये घोळवायचा आणि पराठा लाटायचा. तर मी मध्ये इथं तूप लावून घेते, तुम्ही तेलही लावू शकता, पण तुपाने काय होतं छान असे खरपूस होतात पराठे आणि तेलाने मऊ होतात. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. आता याला त्रिकोणी घडी करूयात आणि याला लाटून घेऊ. तर हा मला नाही माहिती का, पण पराठे जे नॉर्थ भागामध्ये करतात ना ते त्रिकोणी लाटले जातात अशी घडी करून, पण मला त्रिकोणी पराठा लाटताच येत नाही. मी कितीही लाटायला गेलं तर माझा गोलच होतो. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गोलही करू शकता, त्रिकोणी करू शकता. तर पराठा हा मी खूप असा पातळ लाटत नाही, थोडासा जाड ठेवते आणि छान असा खरपूस भाजून घेणार आहे. पराठा लाटून झालाय, तवा पण मध्यम तापलाय, पराठा टाकूयात आणि आपला नेहमी चपाती कशी भाजतो तसंच याला भाजून घ्यायचंय. 15-20 सेकंदांनी याला उलटायचं आणि आता छान असं खरपूस भाजायचं आणि शेवटी बटर किंवा तूप लावायचं. आधीच तूप लावू शकतो खरं, पण तूप काय होतं पटकन जळतं ना, त्यामुळे सगळ्यात शेवटी लावायचं. आणि हे बघा ना, पराठा भाजत आला की त्या कसुरी मेथीचा असा एक मस्त सुवास यायला लागलाय आणि याची चव पण खूप छान लागते. दिसायला हा साधा दिसतोय पण यात आपण कसुरी मेथी घातली आहे त्यामुळे त्याचा फ्लेवर येतोय, डाळ घातलेली आहे त्यामुळे पौष्टिक झालाय, शिवाय कणिक आहे. यामध्ये तुम्ही पाहिजे तर एखादी पालेभाजीसुद्धा चिरून घालू शकता. पराठा भाजत आला, हे बघा किती मस्त दिसतोय. आता याला सगळ्यात शेवटी मी लावलं तूप किंवा बटर, जे पाहिजे ते लावा. त्या कसुरी मेथीचा वास इतका मस्त आहे, वा छान वाटतंय. पराठा छान खरपूस भाजलाय, काढून घेऊ. आता आपण करूयात वेजिटेबल उपमा. तर त्यासाठीचं मी तुम्हाला मगाशीच म्हणाले की जेव्हा आपण कणिक तिंबून ठेवतो तेव्हा आपल्याला सगळी तयारी करून ठेवायची, पण माझी आधीच झालेली आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी आपण घेतला 1 कप जाड रवा किंवा तुम्ही बारीक रवा घेऊ शकता. फोडणीसाठी लागेल 2 चमचे तूप किंवा तेल घेऊ शकता, पाव चमचा मोहरी, 1 चमचा उडदाची डाळ, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, 1 इंच किसलेलं आलं, 1 मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी चिरलेली हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, पाव किंवा अर्धी वाटी बारीक चिरलेलं गाजर, पाव वाटी मटार, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर.
आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर रवा खरं तर तुम्ही भाजण्यासाठी वेगळा वेळ देण्याची गरज नाही. तुम्हाला जर माहिती आहे की तुमच्या घरात बऱ्यापैकी उपमा किंवा शिरा होतो तर तुम्ही रवा कोरडा भाजून ठेवा किंवा तुम्ही थोडंसं तूप घालून भाजून ठेवला तरी पण चालतो. म्हणजे आयत्या वेळी फक्त फोडणीमध्ये रवा घालायचा आणि सुरुवात करायची. आता हा कच्चाच रवा आहे, त्यामुळे मी काय करते, 1 चमचा तेल घालते याच्यामध्ये आणि याला मंद आचेवर असं छान खरपूस भाजून घ्यायचं. खरपूस म्हणजे ते असं डार्क करायचं नाही, मंद आचेवर भाजायचं, म्हणजे त्याचा रंग बदलत नाही, रवा छान फुलला जातो, हलका फुलका होतो आणि मग त्याचा शिरा करा किंवा उपीट करा ते पण छान मऊसूत होतं, अजिबात चिकट होत नाही. मंद आच ठेवूयात आणि याला भाजून घेऊ. आता इथं मी जाड रवा घेतलाय, तुम्हाला बारीक रवा पाहिजे तर बारीक रवा पण घेऊ शकता, फक्त तिथं पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घ्यावं लागतं. आणि हे बघा, रवा छान भाजून झालेला आहे, रंग हलकासा बदलला आहे आणि याचा हलका हलका सुवास यायला लागला. एक 3 ते 4 मिनिट लागले एवढा रवा भाजण्यासाठी. फक्त रवा भाजताना बघा लक्ष द्यायचंय, असं फोन बिन बघत रवा भाजू नका, कारण लगेच रवा करपला जातो म्हणून. तर चला, रवा भाजलेला आहे, रवा काढून घेऊ आणि याची फोडणी करू. आता फोडणी मी तुपामध्ये करते. तुपामधलं उपीट खरं सांगते चवीला खूप मस्त लागतं. तुम्हाला नसेल आवडत तेल घातलं तरी चालेल. 2 टेबलस्पून तूप घेतलं, तूप गरम झालं, यामध्ये घालूया मोहरी. मोहरी तडतडली की गॅस कमी करू आणि यामध्ये डाळी घालायच्या. उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ, हिंग, कढीपत्ता, किसलेलं आलं. एकदम कमी गॅसवर काही सेकंदासाठी परतायचे. डाळी करपवून देऊ नका किंवा तुम्हाला डाळी घालायच्या नाही, नाही घातल्या तरी चालतील, पण छान लागतात. आता यामध्ये घालूया चिरलेला कांदा, हिरवी मिरची. मुलांसाठी करताय तर मिरची तुम्ही लांब लांब कापून घालू शकता, म्हणजे मुलांना काढून टाकता येते. आता मंद आचेवर कांदा हलका गुलाबी रंगावर परतायचा. उपीट पोह्याला कांदा डार्क करायचा नाही, फक्त थोडासा मऊ होईपर्यंत ठेवायचा, म्हणजे ते मॉइश्चर कांद्याचं तसंच राहतं आणि पोहे किंवा उपीट असे खास करून पोहे असे वातड होत नाही आणि उपीटाला सुद्धा एक क्रीमी टेक्स्चर येतं. तुम्ही करून बघा, थोडासा फरक नक्की जाणवेल. तर कांदा असा थोडासा मऊसर होईपर्यंत परतला. यामध्ये भाज्या घालूयात. वेजिटेबल उपमा आहे त्यामुळे आपण गाजर आणि मटार घालतोय. थोडीशी कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ. हे फक्त भाज्यांच्या चवीपुरतं मीठ घातलंय. याला मिक्स करूया. तुम्हाला भाज्या जशा आवडतात तसं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर भाज्या छान परतल्या, गॅस कमी करू आणि यांना 2 मिनिटांची वाफ काढू, म्हणजे भाज्या थोड्या शिजल्या जातील आणि रव्यासोबत शिजवल्यावर अजून थोड्या शिजतील. तर 2 मिनिटांची वाफ काढली आपण. हे छान असं अर्धवट शिजलेल्या आहेत भाज्या. आता यामध्ये घालायचा आहे रवा जो आपण भाजून घेतला. तुमच्याकडे जर आयता भाजलेला रवा असेल तर तो घाला. आता रवा घालायचा आणि रवा मिनिटभर चांगला परतून घ्यायचा. याने काय होतं, हे कांद्याचं तेल रव्याला छान कोट झालं ना की उपीटसुद्धा छान मोकळं होतं. शिरा पण बघा आपण तुपामध्ये भाजून घेतला ना की छान असा मऊसर होतो. तर रवा मिनिटभर याच्यामध्ये परतून घेतला. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. पाणी साधं घालायचं नाही, गरम पाणी घालायचं. आणि प्रमाण किती घ्यायचं, 1 कप जाड रवा असेल तर 3 कप गरम पाणी आणि बारीक रवा घेताय तर 1 कप रव्याला 2.5 कप गरम पाणी घालायचं.
पाणी घालताना जर जाड रवा आहे तर ठीक आहे, पण जर रवा बारीक असेल ना तर गुठळ्या होतात, त्यामुळं गुठळ्या मोडत मोडत थोडं थोडं पाणी घालायचं. पाणी घालून याला मिक्स केलं तर यामध्ये घालूयात चवीपुरती साखर. साखर आवडत नसेल नाही घातली तरी चालेल. आणि चवीपुरतं मीठ. आपण मगाशी भाज्यांपुरतं घातलं होतं, आता रव्याचं मीठ घातलं. याला मिक्स करायचं आहे. याला अशी उकळी आलेलीच आहे कारण पाणी उकळतं होतं ना. गॅस कमी करूयात आणि यावर झाकून याला 4 ते 5 मिनिटांची वाफ काढायची. आणि फक्त अगदी वाटलं करपायला लागलं तर मध्ये एकदा हलवून घ्यायचं. तर एक 5-7 मिनिटांची वाफ काढली आणि हे घ्या, आपलं हे उपीट तयार झालेलं आहे. फक्त एक सांगते अजून तुम्हाला, जर तुम्ही तेलातलं करताय तर अगदी एक अर्धा चमचा तूप उपीट तयार झाल्यावर घाला, मस्त चव लागते. हे बघा, उपीट तर तयार झालंय, भाज्या आणि उपमा दोन्ही छान शिजलेले आहे. यावर घालूयात चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करू. लागलं तर तुम्ही याच वेळी याच्यात थोडंसं लिंबू पिळू शकता आणि सर्व करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं शाळेच्या डब्यासाठी 2 पदार्थ तयार केले. एक आहे मेथीचा पराठा, म्हणजे कसुरी मेथीचा पराठा म्हणू शकतो, ज्याच्यात आपण डाळ वापरली आहे, छान खरपूस होतो, मेथीची छान चव लागते. तो तुम्ही दह्यासोबत, एखाद्या रायत्यासोबत किंवा लोणच्यासोबत मुलांना देऊ शकता. आणि सोबत केला आपण वेजिटेबल उपमा, ज्यामध्ये आपण भाज्याही वापरलेल्या आहेत, शिवाय रवा आहे आणि अगदी उपीटासारखंच फक्त कांद्यासोबत थोड्याशा भाज्या परतून शिजवायच्या आणि रवा घालायचा. या पद्धतीने आपण 2 पदार्थ तयार केले नाश्त्यासाठी आणि लंचसाठी. तर तुम्ही सुद्धा या रेसिपी जरूर करा. तुमच्याकडे काही वेगळे पदार्थ असतील ना शाळेच्या डब्यामध्ये देताना पटकन होतील असे, तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण ते सुद्धा या एपिसोड्समध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.